हाय, नमस्कार. बाळ, नमस्कार कर. बाळ लई म्हणजे लई येड या. काय चाललं माऊ? काय ग, काय? तर बाळ कसलंच राहीना या. आता दुपारच्या 1:30 2 वाजून गेल्या, 2 वाजून गेल्या, 3 वाजत आले ते. तर 2-3 वाजून गेले ते आणि आईन आप्पा रानात गेले, ही आता येतेलच कामावनं. आणि पोरीन मला इतकं दमावलं, इतकं बाळानं दमावलंय का नाही, सॉरी पोरीन नाही म्हणायचं, ते मला ओरडता. लय म्हणजे लय दमावलंय. काल पण दिवसभर तिनं तसाच त्रास दिला आणि आज पण दिवसभर. हो का, नुसतं नुसतं घेऊन उभा राहा म्हणते. खाली तर कसलीच राहीना, पण नुसतं घ्यायचं आणि उभा राहायचं. तर लय म्हणजे लय कंटाळा आलाय. 2 दिवस झालं. रोज कसं आईन आप्पा तासभर आईन आप्पा घेतात, तासभर मी घेते, तासभर ती घेतात, कामं करूस तर ती घेतात, काम झाले की मी घेते. झोपते ती, आपण झोपा नाही. काल बी झोपली नाही आणि आज पण झोपली नाही. आणि एवढा ताप होतोय का नाही काय सांगायचं तुम्हाला, लय म्हणजे लय. तर तुमच्या कुणाच्या घरी छोटं बाळ आहे का मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला असं त्रास देतं का ते पण कमेंट करून सांगा. किंवा सगळ्याच महिलांना, म्हणजे महिला सगळ्याच ह्यातून गेल्या असतील की बाबा बाळ सांभाळायला त्रास होतो. तू ग बस, तू नको बोलू काय. हां, कसा त्रास देते तू? देते ना त्रास मला? देती. तर हाई तिला आता आंघोळ वगैरे आई सकाळीच घालून गेल्यात, पण झोपायचं नावच घेणार. अर्धा तास झोपती की उठती लगेच. लय कंटाळा आलाय. काम काहीच नाही, फक्त भांडी घासली तर आई गेल्यावर आणि शेण तेवढं काढले, गुरांना मला खायला टाकायचे, झाडून घ्यायचे गुरांच्या खालचं सगळं व्यवस्थित चकाचक, कारण की ती रानात गेल्यामुळं आता गुरांचं मलाच बघावं लागेल. काल काल पण केलं तर आज पण करायचं. तर स्वयंपाक, भाजी, चपाती, कपडे, भांडी झाडून पसारा सगळं काम आवरलं. काम काम काहीच नाही. कामाचं असं आता असं वाटतंय की 10 कामं असावं तर, पण एक बाळ नको बाबा रे. <laughs> बाळ हे पिल्लू असायचं. माया पण येते कधी कधी, कधी कधी नको पण वाटतं, आहे का नाही बाबू? चला तर आमच्या मायलेकीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून सांगा. आणि कुणाच्या घरी छोटं बाळ आहे, त्रास देतं, ते पण मला कमेंट करून सांगा. आणि या बाळाला सांभाळाय कोणाला यायचं असेल तर छोट्या छोट्या बाळाला, आहे ना बाळ? तर असू द्या, बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून छान असा, आणि वाईट कमेंट काय करू नका. छान असा म्हणले काढा व्हिडिओ मस्त असा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा हाय काय, तू बाय बाय कर, बाय बाय. बाय.